DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील हिंदूराव चौगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शशिकांत पाटील चूयेकर गोकुळ चेअरमन पदाचा सर्वसामान्य तोडगा. गेले काही दिवस संपूर्ण चर्चेत असणाऱ्या गोकुळ चेअरमन पदाच्या वादावर उद्या मंगळवारी मुंबई येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासमोर होणाऱ्या बैठकीत तोडगा निघणार असून यामध्ये महायुतीचा चेअरमन म्हणून नामदार हसन मुश्रीफ यांना मानणारे व गोकुळचे शिल्पकार संस्थापक चेअरमन स्वर्गीय आनंदराव पाटील चूयेकर यांचे चिरंजीव शशिकांत पाटील यांच्या नावावर एकमत होऊन महायुतीतील सर्वसामान्य चेअरमन नाव जाहीर होणार असल्याचे सूत्रांच्या माहितीतून समजते. विद्यमान चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी शाहू आघाडीच्या ठरलेल्या समझोत्यानुसार राजीनामा देणे अपेक्षित होते. मात्र त्यांनी Maharashtra राज्यातील सत्तेवर असणाऱ्या महायुतीचा चेअरमन व्हावा अशी भूमिका घेतली आहे. यावर बरेच दावे प्रतिदावे आणि शाहू आघाडीच्या नेत्यांनी तसेच महायुतीतील नेत्यांनी आपल्या भूमिका माध्यमातून व्यक्त केल्या. यामध्ये अरुणकुमार डोंगळे यांनी स्थानिक शाहू आघाडीच्या तथा जिल्हा नेत्यांशी चर्चा न करता चेअरमन पदाचा राजीनामा देण्याचा विषय थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कोर्टात नेऊन ठेवला आहे. यानुसार मुंबई येथे बैठकीला महायुतीचा चेअरमन होत असेल तर अरुणकुमार डोंगळे हे राजीनामा देणार आहेत. गोकुळच्या चेअरमन पदासाठी माजी मंत्री सतेज पाटील यांच्या समर्थकाला देण्याचे ठरले होते असे बोलले जाते. मात्र डोंगळे यांनी घेतलेल्या धक्कादायक निर्णयाने बरेच राजकीय घडामोडी घडत गेल्या आहेत. पुढील वर्षी गोकुळ दूध संघाची निवडणूक होणार असल्याने यावेळी चेअरमन पदाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी चेअरमन पदासाठी बाबासाहेब चौगले यांचे नाव आघाडीवर होते. महायुतीचा चेअरमन होणार म्हणल्यावर संचालक नावीद मुश्रीफ, अजित नरके, कर्णसिंह गायकवाड, शशिकांत पाटील चूयेकर अशी अनेक नावे पुढे येत होती. यातील शशिकांत पाटील चूयेकर यांच्या नावाला सर्व संचालक व नेत्यांना पसंती दिली असल्याचे समजते. एकंदरीत उद्या होणाऱ्या मुंबई येथील नेत्यांच्या बैठकीनंतर काय घडामोडी घडतात आणि कोणाचे नावावर एकमत होणार या निर्णयाकडे कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक व जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.